ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar News channel subscribe करा.
आदरणीय पवारसाहेब, आवर्जून उपस्थित राहिलेले प्रदीप गारटकर, विश्वास नाना, संजय जगताप, हरीश सणस, सतीशदादा, लक्ष्मणदादा, ज्यांचं आपण भाषण ऐकलं अशा सक्षणा, संभाजी भाऊ झेंडे, जालिंदर भाऊ दुर्गाडे सर, अशोक टेकावडे, विजय कोलते, गणेश काका, वसंतराव दगडे, दत्ता आबा, विराज, राजेश, राजेश काकडे, प्रमोद काकडे, सुदामप्पा, राजेश चव्हाण, माणिक झेंडे, प्रदीप अण्णा, दत्ता झुरुंगे, बाबूसाहेब माहूरकर, गणेश जगताप, निरेच्या सरपंच पवारताई, आवर्जून जेजुरीवरनं उपस्थित राहिलेले दिलीपदादा, पुरुषोत्तम दादा, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, दादाची भोरला सभा आहे आणि त्याच्यामुळे मी माझं भाषण करून तुमच्या सगळ्यांची परवानगी घेऊन मी भोरला जाणार आहे, कारण का दादा बारामतीवरनं निघाला आहे, तर दादाच्या आधी मला तिथे पोचलं पाहिजे. मी आवर्जून भारतीय राष्ट्र काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, पीपल्स रिपब्लिक पक्ष, कवाडे गट, बहुजन विकास आघाडी, Republican Party of India Gavai गट, रिपब्लिकन पक्ष, खोरीपा, दलित महासंघ, बळीराजा संघटना यांच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते की एका विश्वासाच्या नात्याने त्यांनी मला पुन्हा एकदा माझ्या उमेदवारीला त्यांनी होकार दिला. आणि खरं तर आपला सगळा प्रचार हा शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. सक्षणाचं भाषण पुरंदरकरांना फारच आवडतंय दिसतंय मला. मी तिला बऱ्याच वेळा रागवते, म्हणजे तू किती झाल बोलते ग, नको असं बोलू. पण तिला माईक झाले दिसल्यावर काय होतं माहिती नाही, तिच्या मनातलं पोटातलं सगळं बाहेर येतं. आणि मला आनंद वाटतोय की एका शेतकऱ्याची मुलगी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये राज्याचं नेतृत्व करते. मला सक्षणामध्ये RR Patil दिसतात आणि माझा विश्वास आहे की आबासारखे असंख्य लोक माननीय पवार साहेबांनी तयार केली, पक्षाला मोठी केली, त्यांनी राज्याला दिशा दाखवली, देशात नाम कमवलं. तर माझा विश्वास आहे की सक्षणा एक महिला पण आहे आणि ती पण फक्त उस्मानाबाद नाही, महाराष्ट्र का नाम करेगी रोशन ये लडकी. तर मला अभिमान वाटतो. आणि आज इथे येत असताना इथे एक मी उसाच्या गुऱ्हाळात मला संजयनी थांबायला सांगितलं आणि त्या उसाच्या गुऱ्हाळात एक मुलगी चालवते, पल्लवी नाही, क्रांती, कीर्ती, कीर्ती बाबर, कीर्ती बाबर त्या मुलीचं नाव. कीर्ती, तुमच्यापैकी किती लोक कीर्तीला ओळखतात मला माहिती नाही. ती इकडेच आहे पुढे तिचा गुऱ्हाळ. तिला विचारलं तू काय शिकते, तर ती पुरुषोत्तम दादा तुमच्या कॉलेजची मुलगी आहे आणि रोज 10 किलोमीटर धावते, ॲथलेटिक्स करते, पुरुषोत्तम दादाकडे सोमेश्वरला शिकते, वडिलांना मदत करते, रोज 10 किलोमीटर धावते, ॲथलीट आहे. मला खरं सांगा की किती अभिमान वाटतो मला या सगळ्या गोष्टींचा की आपल्या मुली कुठे कुठे पोचत आहेत. त्यामुळे मला कीर्तीचा, सक्षणाचा, या सगळ्या मुलींचा सार्थ अभिमान आहे की ज्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी आरक्षण आणलं, आज बघा आमच्या सरपंच महिला व्यासपीठावर पहिल्या रांगेत बसलेल्या आहेत. हे केवढं मोठं परिवर्तन झालं. विकासाबद्दल आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे काय परिस्थिती आहे, त्याच्यामुळे मी काय त्या विषयात परत जाणार नाही. आमच्यावर जे टीका करतात त्यांनी टीका करत राहावं, आम्ही आमचं काम करत राहू. हे अनेक वर्ष महाराष्ट्रात झालेलं आहे, त्याच्यात काही फारसा बदल नाही. पण दोन मुद्दे मला महत्त्वाचे आवर्जून आज इथे मांडायचे आहेत. मी परवाच्या दिवशी माझा जेव्हा प्रचार संपला, मी हवेलीत होते, जालिंदर भाऊ आणि मी. मला वाटतं आपण देवाच्या उरुळीत होतो परवा रात्री 10, 10:30ला सभा संपली, संजयही होते. आमचा प्रचार संपल्यावर विराज काकडेचे 3 मिस्ड कॉल, म्हणजे एवढं काय अर्जंट आहे 10:30ला? तर मी फोन जेव्हा विराजला केला त्या विराजनी मला सांगितलं ॲक्सिडेंट झालाय, काही करा, जिथे असाल तुम्ही तातडीने या. आणि ज्युबिलियंट कंपनीमध्ये थोडीशी गडबड झाली होती आणि त्याच्यामुळे जवळपास 30-40 कामगार हे त्यांना हानी झाली होती. काही इथे गेले, काही पुण्याला गेले. मी आल्यानंतर काही आपण शिरवळला होते, आपलं लोणंदला होते आणि काही निर्यात होते हॉस्पिटलला. मी जाऊन भेटले आणि त्याच्यामुळे प्रचंड अस्वस्थता निर्यामध्ये या फॅक्टरीमध्ये आहे. मी तुम्हाला शब्द देते, आता आचारसंहिता आहे ना, तर मी आत्ताच तो प्रश्न मार्गी लागला असता, पण मी तुम्हाला शब्द देते, आचारसंहिता नियम कायदे आपणच बनवतो, आम्ही बनवतो संसदेत, ते पाळले गेले पाहिजेत. माझी आचारसंहिता संपल्यावर पहिला मुद्दा पुरंदर तालुक्यात मी हाती घेईन, म्हणजे या निरेच्या ज्युबिलियंट कंपनीचा प्रश्न हा कसा सोडवायचा ह्याच्यासाठी आदरणीय पवार साहेबांचंही मार्गदर्शन घेऊ. ते जे मालक आहेत ते दिल्लीत राहतात, त्यांना मी ओळखते, त्यांच्याबरोबर एक डिटेल मीटिंग लावून आपण हे होणार नाही किंवा पुढे काय करायचं हे ग्रामस्थांचं जे मत असेल त्याप्रमाणे निर्णय होईल, हा शब्द मी तुम्हाला आज देते. आज इथे येत असताना आणखीन एक महत्त्वाचा विषय या भागात आहे, तो म्हणजे गावठाणाचा. मागच्याही वेळा मी एकदा रयतच्या कार्यक्रमालाही आलो होतो, आपण ग्रामपंचायतच्याही मीटिंगला जेव्हा आलो होतो त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं होतं की मी कलेक्टरकडे तो विषय फॉलोअप करते. निर्याच्या गावठाणाचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, लोकसंख्या वाढत चालली आहे, त्यामुळे मी स्वतः त्याच्यात लक्ष घातलेलंच आहे. आणि आता पुन्हा एकदा आपण संधी दिल्यानंतर सातत्याने आपण सगळे लक्ष घालून पुढच्या पंचवार्षिकच्या आत गावठाणाचा विषय आपण मार्गी लावू, हेही मला तुम्हाला जबाबदारीने सांगायचं आहे. मला विराज म्हणतोय झेडपी आणि शाळेबद्दल बोला. मला माहिती आहे की ह्या शाळेची परिस्थिती काय आहे.
आणि मी मागच्या वेळेसही आले होते तेव्हा तुम्हाला शब्द दिला होता की जशी आदरणीय पवारसाहेबांनी वाल्याची शाळा केली तशीच आपण उत्तम दर्जाची जिल्हा परिषदची शाळा निऱ्यामध्ये उभी करू. हाही मी शब्द तुम्हाला, रयत शिक्षणचं काम सुरू झालेलं आहे तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे फारसा काही तो विश्वास नाही. पण एक आनंदाची आणि वेगळी बातमी मला तुम्हाला सांगायची आहे. आता इथे साहेबांचे PS Siddhesh शिंपी आले आणि साहेबांनी एक चिठ्ठी दिली. त्या चिठ्ठीवर असं लिहिलेलं आहे, मेसेज फ्रॉम अरविंद केजरीवाल. आता अरविंद केजरीवाल आणि साहेब रोज फोनवर बोलतात. 5 वर्षापूर्वी काय परिस्थिती होती तुम्हाला माहिती आहे. मी अरविंद केजरीवालांचे मनपूर्वक आभार मानते की चलो देर आहे दुरुस्त आहे दोस्ती तो. त्यामुळे आज अरविंद केजरीवाल आपल्या बरोबर आहे. हरियाणा आणि दिल्लीमध्ये तुम्हाला माहिती आहे की काँग्रेसचं आणि त्यांचं फारसं जमत नव्हतं किंवा त्यांची आघाडी होत नव्हती. आदरणीय पवार साहेबांनी स्वतः लक्ष घातलं आणि दिल्लीमध्ये आम आदमीच्या 4 लढणार आणि काँग्रेसच्या 3 लढणार आणि हरियाणामध्येही आघाडी झाली आहे. आप काँग्रेसच्या 7 सीट लढणार, आपची 1 आणि JPच्या 2. म्हणजे हरियाणा आणि दिल्लीमध्ये जे अशक्य सगळ्यांना वाटत होतं ते अशक्य गोष्ट आदरणीय पवार साहेबांनी शक्य करून दाखवली आहे. आम आदमी पार्टी आणि काँग्रेसची आज आघाडी झाली आहे, ती आज उद्यामध्ये अनाऊन्स होईल. मला मनापासून आनंद वाटतो. जे आमच्यावर टीका करत असतात त्यांना हे सांगा की बघा या सगळ्या आघाड्या व्यवस्थित होत आहेत, तुम्ही तुमचं फक्त बघा बाबा, कारण का आपल्याला इतकं आपलंच काम पडलंय, त्यांच्यावर कशाला नावं ठेवायची. आणि एक गोष्ट खरी आहे की आज मला अभिमान वाटतो की एका महिलेच्या विरोधात या देशामधून सगळे लोक येतात, मंत्री येत आहेत, मोठ्या पक्षाचे अध्यक्ष येत आहेत, मुख्यमंत्र्यांनी ते एक नाही 4 मीटिंग लावले, 4 ते मुख्यमंत्र्यांच्या 4, महाराष्ट्र सरकारमधल्या अनेक मुली, अनेक मंत्री, केंद्र सरकारमधले मंत्री आज त्यांचे पक्षाचे अध्यक्ष येणार आहेत. मी विचार करत होते एवढे कशाला येत आहेत, नंतर माझ्या लक्षात आलं अतिथी देवो भव. बारामती सगळ्यात चांगली आहे, त्यांचेच प्रधानमंत्री म्हणतात यांचं बघायचं राहून गेलं असेल म्हणून कदाचित येत असतील असं मला वाटायला लागलं. आणि आले तरी काय हरकत नाही, आपण सुसंस्कृत लोक आहोत. अतिथी देवो भव, तुम्ही या, तुमचं स्वागत करू, तुमचं सगळं करू, पण एवढा तुम्हाला शब्द देते की ही बारामतीची समस्त जनता 23 तारखेला ही सगळी पार्सलं आपल्या आपल्या जिल्ह्यात आणि देशात परत पाठवून देईल, याच्या बाबतीत माझ्या मनात काही तीळ मात्र शंका नाही. आणि टीका करतात, मला टीकेची खरंच फारशी चिंता करत नाही. टीका आपण कुणावर करतो ज्याच्यात काहीतरी असतं, जो काम करतच नाही त्याच्यावर टीका काय करणार. त्याच्यामुळे मी एकच गोष्ट तुम्हाला सांगून जाते की आज टीका करण्यासारखं त्यांच्याकडे काहीच नाही, म्हणून पातळी सोडून ते सातत्याने टीका करत राहतात. माझी त्याच्या फिकर नाही, कारण का माझ्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार झाले. आपण कधी कोणावर टीका टिप्पणी एवढी करत नाही, कारण का कामच तेवढं मोठं आहे. निऱ्यामध्ये काय काम झालंय हे सगळ्या लोकांनी त्यांच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे मला एवढीच तुम्हाला विनंती करायची की या देशातल्या संसदेमध्ये मला अव्वल नंबरमध्ये याच सरकारने पास केलेलं आहे, ज्याचा उल्लेख विराजनी केला की बिचाऱ्या सुमित्रा महाजन त्यांनी माझं संसदेत इतकं कौतुक केलं की त्यांचं या सरकारने तिकीटच कापलं. म्हणजे चांगल्याला चांगलं म्हणायची पण सोय झाली नाही. पण एवढीच तुम्हाला मतदारांना विनंती करते की आपण नेहमीच आदरणीय पवारसाहेब असतील, दादा असतील, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्षाला नेहमीच साथ दिली, याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानते. पार्लमेंटमध्ये अव्वल नंबरमध्ये पास झाले, माझ्या मतदारांनीही मला मेरिटमध्ये पास करावं हीच नम्र विनंती मी आज करायला आली आहे. जाता जाता एकच कविता तुम्हाला सांगून जाते की जेव्हा हे माझ्यावर टीका करतात तेव्हा मला आवर्जून ती आठवते. आज इथे तुमच्यापैकी कोणी ह्यांना तुम्ही काय त्याचं नाव, दासू वैद्यला ओळखता कोणी? मराठवाड्याचे फार मोठे कवी आहेत औरंगाबादचे. त्यांनी एक कविता माझ्यावर मला गाणं करून दिलं होतं. त्याच्यात त्यांनी असं लिहिलं होतं, लेख वाचली वाढली. ही कविता जेव्हा स्त्री भ्रूण हत्येच्या विरोधात मी लढले होते तेव्हा त्यांनी एक गाणं लिहिलं होतं आणि त्याच्यात दोन ओळी होत्या. मला कधीच वाटलं नव्हतं की त्या माझ्यावर लागू होतील, पण त्या 10 वर्षांनी त्या माझ्यावर लागू होत आहेत आज. कारण का एवढा भडीमार या देशातून सगळ्या मोठ्या नेत्यांच्या माझ्यावर होतोय. त्याच्यामुळे मला एवढंच त्यांना सांगायचंय की श्रमलेल्या बापासाठी, लक्षात ठेवा, श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी. त्यामुळे एवढंच तुम्हाला सांगून जाते, तुम्ही काही काळजी करू नका, बूथचं काम करा, ते येतील जातील. पण मी तुम्हाला मागे सांगितलं तसं की बहुत हो गई महंगाई की मार, अब की बार लांबूनच नमस्कार, असं त्यांना म्हणा. बूथची कामं करा. आता आपली भेट होणार नाही, कारण का दादा उद्या परवा जेजुरीला येणार आहे, संध्याकाळी सासवडला दादाची सभा आहे, तुमच्यापैकी कोणी येणार असेल तर. पण तुम्ही येणार आहे, हे सगळे थोडी येणार आहे. आता अमोलला बघायला येणार असला तर माहिती नाही हा, कारण का 5 वाजता अमोल आणि दादाची सभा आहे, म्हणजे तुमच्यापैकी बरेच कदाचित तिथे भेटतील. पण मी आवर्जून काँग्रेस पक्षाचे संजयचे मनपूर्वक आभार मानते, जे आज जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आणि जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून त्यांनी फार याची जबाबदारी घेतली आहे. आणि एक गोष्ट महत्त्वाची मला आज सांगू इच्छिते तुम्हाला की दोन गोष्ट लोक ह्या माझ्या इलेक्शनमध्ये नाहीत जे माझ्या पहिल्या दोन्ही इलेक्शनमध्ये होते, ते म्हणजे चंदू काका आणि दुसरे म्हणजे पतंगरावजी कदम. चंदू काका शांतपणे सगळं काम बघायचे, त्यांची काय गडबड गडबड नसायची, त्यांचं मार्गदर्शन शांतपणे असायचं. पण पतंगरावजी कदम एवढी गडबड गडबड करायचे, अरे चल रे तू काय सुप्रियाचं काम करत नाही, गप काम कर मुकाट्याने. आणि त्यांची ती सगळी गडबड, ती कामाची पद्धत, ती आज खरंच मला त्या दोघं नसल्याची जाणीव सातत्याने होते. पण मला आवर्जून संजयचे आणि विश्वजित कदमचे मनपूर्वक आभार मानायचे की त्या दोघंही, त्यांच्या दोघांचेही वडील आज नसले तरी हे दोघं कदाचित त्यांचे वडील असते त्याच्यापेक्षा गुंजभर जास्त काम या इलेक्शनला एक बहीण म्हणून माझ्यासाठी करतायत. त्याच्यामुळे मी काँग्रेस पक्षाचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. बळीराज पक्षाचेही लोक आवर्जून प्रत्येक कुठे गेले, हा इथेच बसले, एकदम गणेश काका जोरदार भाषण प्रत्येक ठिकाणी करतायत. त्यांनी जिथे जिथे काँग्रेसचे उमेदवार आणि राष्ट्रवादीचे आमदार आहेत, खासदारांचे आहेत, तिथून सगळीकडे त्यांनी त्यांचे कॅन्डिडेट विड्रॉ करून राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाला त्यांनी जी संधी दिली आहे कामाची, जो विश्वास दाखवला आहे, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. सगळ्या उत्सुक कार्यकर्त्यांना एवढीच विनंती करते की 5 दिवस आता व्हॉट्सॲपच्या भानगडीत कोण कोणाच्या घरी गेलं, कोण कसला फोटो काढला, काय केलं, त्याच्या आता भानगडीत पडू नका. आपला बूथ, आपले वोटर लिस्ट स्लिपा पोचलेल्या आहेत, लिस्ट बघा. 23 तारखेला व्यवस्थितपणे मतदान करून घ्या आणि 24 तारखेनंतर काय फोटो बघायचे आहेत, कोण कोणाकडे गेले त्याची चर्चा करूया. आपल्याकडे 29 दिवस आहेत रिझल्टला वेळ, त्याच्यामुळे जबाबदारीने बूथ कमिटीचं काम करा. एवढंच म्हणून तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन मी भोरला जायला आपली परवानगी घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.